जय शिवराय पब्लिक. Java Javaच्या ठिकाणी योग्य आहे, python Pythonच्या ठिकाणी योग्य आहे. भाऊ, आपल्याला आपण स्वतःनं ठरवलं पाहिजे की आपल्याला करायचंय काय. ओके, python करायचे की Java, ही तुमची चॉईस आहे. Javaचे जॉब्स कमी झालेत, Pythonचा स्कोप वाढेल किंवा Pythonचा स्कोप कमी आहे, Javaचा स्कोप जास्त आहे. हे जे आपण म्हणतो ना, it's okay. आता सध्या Javaला जॉब जास्त आहेत, Pythonला कमी आहेत, पण इन फ्युचर ए आयमुळे Pythonमध्ये जॉब्स वाढणार आहेत, हे पण तेवढंच खरं आहे, राईट? त्यामुळे choice between Java and Python, it's depend on you. तुम्हाला जे समजतंय, जे तुमच्या डोसक्यात जातंय ते शिका. मग ते Java असो नाहीतर python असो, दोन्हीला स्कोप आहे पण पुढे राहणार पण आहे. ओके, असं बिलकुल होणार नाही की स्कोप जाणार कोणाचा. ओके, त्यामुळे Java आणि Pythonमधली चॉईस तुमची आहे. Javaचे काही सेशन करा, Pythonचे काही सेशन करा, सोपं वाटतंय ते बघा आणि चालू करा, चालू करा. नक्कीच कुठं ना कुठं तुम्ही पोहोचणार, नक्कीच. ओके, या कन्फ्युजनमध्येच तुम्ही वेळ वाया घालवत असाल तर असं करू नका. Java करायचं आहे, aadiandjava YouTube channel आहे. python करायचं आहे, aadiandpython YouTube channel आहे. अरे कशाची कमी आहे, सगळं आहे रे, केलं पाहिजे.